नमस्कार मैत्रिणींनो, Sarika Fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला बघा लगन सराईसाठी गोल गळ्यावर इतकी सुंदर डिझाईन तयार करून दाखवणार आहे, तेही साडीतल्या कपड्यापासून. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ब्लाऊजची तयार उंची 13 आहे, त्यात 1 इंच मिळून 14 घ्यायचं आहे बघा. छाती आहे 8.5 इंच, त्यात 1.5 इंच मिळून आपल्याला 10 इंचाची घडी घ्यायची आहे आणि मुंडा खोली टाकायचा आहे 5.5 इंचावर. गळा रुंदी टाकायची आहे 2.5 इंच आणि शोल्डर घ्यायचा आहे 3 इंच. तर मग आता मागच्या गळ्याची उंची बघायची आहे, तर गळ्याची उंची ही 9.5 इंच घ्यायची आहे आणि खाली आडव्यामध्ये 2.5 इंच घेऊन सरळ एक रेष ओढून घ्यायची आहे. बघा आडव्यामध्ये 2.5 इंच घेऊन मी सरळ एक वरती रेष ओढून घेतलेली आहे. तर हे गळ्याचं माप टाकून झालेलं आहे इथं. तर आता यातून आपल्याला गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर मी गोल गळ्याला थोडासा आतल्या बाजूने आकार देणार आहे आणि खालच्या साईडने गोल घेणार आहे. तर हा मटका गळा नाही, तर गोल गळ्याची मी कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला दाखवणार आहे. तर यावर साडीतल्या कपड्यापासून किती छान डिझाईन करणार आहे मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग गळा कट करून घेऊया. मैत्रिणींनो, ही डिझाईन कोणाला आवडत नाही अशी नाही, तर सगळ्यांनाच आवडेल अशी ही डिझाईन आहे. तर आपण कुठल्याही सणावारासाठी किंवा कुठल्या कार्यक्रमासाठी, लग्नासाठी अशी डिझाईन आपण शिवून घेऊ शकतो. तर बघा मेन फॅब्रिक खाली ठेवायचं आहे, त्यावर अस्तर ठेवून मेन फॅब्रिकवर गळा कट करून घ्यायचा आहे. तर खालच्या साईडला मी थोडासा गळा पसर कट केलेला आहे बघा, पण हा मटका गळा नाही, तर गोल गळ्यावर मी याची तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग इथे दाखवणार आहे. मेन फॅब्रिक जे आहे ते मी खालच्या साईडने सव्वाशे ठेवणार आहे बघा, आणि त्या सव्वाशे बाजूवर हे अस्तर ठेवणार आहे आणि एकदम गळ्याच्या कडेने आपल्याला शिवून घ्यायचं आहे. 1.25 इंच अंतरावर शिलाई द्यायची आहे बघा. तर व्यवस्थित गळा शिवून घ्यायचा आहे, कपड्याला खेचाखेची करायचं नाही आणि एकदम सरळमध्येच आपल्याला शिलाई येऊ द्यायची आहे, लहान मोठ्या करून घ्यायचा नाही शिलाई. तर 1.25 इंचावर तर 1.25 इंचावरच येऊ द्यायची आहे बघा. तर इथं गळा शिवून झाल्यावर मधला कपडा उरलेला कट करून घ्यायचा आहे. व्यवस्थित एकदम अस्तरच्या कडेने कपडा कट करून घ्यायचा आहे. पुन्हा गळ्याला आता छोटे छोटे कट द्यायचे आहेत जवळजवळ. असे कट दिल्याने गळा लवकर हा पलटी होतो आणि गळ्याला फिनिशिंग ही छान येते बघा. पूर्ण गळ्याच्या कडेने असे कट देऊन झाल्याच्या नंतर आता अस्तर आतल्या बाजूला घेऊन गळा सवाशी करून घ्यायचा आहे बघा. गळा सवाशी झाल्यावर गळ्याच्या कडेने आता एक टीप टाकायची आहे, तरी एकदम कडेने आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर जास्त अंतर धरायचं नाही, तरी एकदम किनारेला आपल्याला टीप मारून घ्यायची आहे.
तर बघा, खूप सोपी पद्धत आहे गोल गळ्याची कटिंग आणि स्टिचिंगची. तर यावर मी तुम्हाला साडीतल्या कपड्यापासून डिझाईन तयार करून दाखवणार आहे. तर किती छान डिझाईन तयार होणार आहे, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघा, इथं गळा शिवून झालेला आहे. तर आता साईडने आता अस्तर जोडून घ्यायचं आहे. आता वरच्या बाजूने सुरुवात करायचं आहे अस्तर जोडायला, तर खाली शिवत यायचं आहे. तर सावकाश अस्तर जोडून घ्यायचं आहे, घाई गडबड करायचं नाही, व्यवस्थित आपल्याला डिझाईन शिवून घ्यायचे आहे. तर मी तुम्हाला ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे त्याच पद्धतीने तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग करायचे आहे, तर तुमच्या गळ्याची डिझाईन ही व्यवस्थित येईल. तर बघा, मी खालच्या साईडनेही एक टीप मारत आहे आणि कमरपट्टी जी आहे ती पुन्हा लावून दाखवणार आहे तुम्हाला. माझ्या गोड ताईंनो, मी जो बॅक साईडचा पार्ट शिवून घेत आहे तो 34 साईजच्या मापाचा आहे. ज्या ताईंचं माप 34 साईजचं आहे त्यांनी असंच माप टाकायचं आहे आणि गळ्याची डिझाईन शिवून तयार करायची आहे. डिझाईन शिवून झाल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे डिझाईन कशी झाली आहे तुमची पण. तर साईडने अस्तर जोडून झाल्यावर मी साडीतला कपडा घेणार आहे. असा बघा, असा चौकोनी कपडा घेऊन त्याची अशी एक कळी तयार करणार आहे. मी तुम्हाला इथं दोनच कळ्या शिवून दाखवणार आहे बघा. तर अशी एक कळी झाल्याच्या नंतर आता याला मुडपून शिवायचं आहे बघा. तर इथं अशी कळी तयार करायची आहे. तर मी साडीतल्या कपड्याच्या अशा भरपूर कळ्या तयार केलेल्या आहेत गोल गळ्याला पुरतील एवढ्या. तर मी तुम्हाला इथं दोनच कळ्या शिवून दाखवलेल्या आहेत बघा. तर कळ्या ह्या व्यवस्थित शिवून घ्यायच्या आहेत. तर इथं एवढ्या कळ्या आता बघा शिवून झालेल्या आहेत बघा. या दोन कळ्या आणि या अगोदर मी शिवून घेतलेल्या आहेत. तर आता या कळ्या बघा, कळ्या ह्या गळ्याला लावायच्या म्हणल्यानंतर वरून आपल्याला लावायचं नाही, कारण की वरच्या साईडला थोडंसं अंतर सोडायचं आहे आणि ते अंतर जाणार आहे शोल्डरमध्ये आपलं शिवण्यासाठी जाणार आहे, म्हणून आपल्याला तिथं अर्धा इंच अंतर सोडायचं आहे. आणि अशा कळ्या लावून घ्यायच्या आहेत बघा, एकाखाली एक कळी असं जवळजवळ कळ्या लावून घ्यायच्या आहेत बघा. कळ्या लावते वेळेस व्यवस्थित कळ्या लावायच्या आहेत. कळ्या शिवून झाल्यावर खालचा कपडा उरलेला कट करून घेऊनच आपल्याला कळ्या लावून घ्यायच्या आहेत, तरच तुमची डिझाईन एकदम छान येईल, नाहीतर डिझाईन व्यवस्थित येणार नाही तुम्ही जर कपडा कट नाही केला तर. बघा, जसा गळा आहे तशाच आपल्याला त्याच आकाराने कळ्या लावत यायच्या आहेत. वरच्या साईडने थोडासा गळा मी आतमधून घेतलेला आहे, तर जशाच तशा कळ्या लावून घ्यायच्या आहेत, म्हणजे गळ्याला जसा गळ्याचा आकार आहे तसाच कळ्याचाही आकार दिसणार आहे बघा. तर इथं आपल्या गळ्याला कळ्या लावून झालेल्या आहेत बघा. तर दोन कळ्या लावायच्या बाकी आहेत इथं.
तर अशा पद्धतीने कळ्या लावून घ्यायच्या आहेत. कळ्या लावून आता झाल्यावर आता उरलेला कपडा कडेचा कट करून घ्यायचा आहे. बरोबर दोरा कपडा उरलेला कट करायचा आहे. आता खालचे टक्स मारून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर अंदाजे टक्स मारता येत नसतील तर इंच पट्टी घ्यायची आहे आणि बरोबर माप टाकायचं आहे. दोन्ही साईडला तेवढेच टक्स मारायचे आहेत. टक्सची उंची ही कमी जास्त व्हायला नको आहे बघा. तर इथं दुसऱ्या साईडचाही टक्स मी इथं मारून घेत आहे. तर एक वेळेस टीप टाकल्याच्या नंतर त्यावर अनेक वेळेस टीप मारून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने दोन्हीही टक्स मारून झालेले आहेत. आता कमरपट्टी लावून घ्यायची आहे. तर कमरपट्टी लावते वेळेस मी खाली बघा किती अंतर घेतलेलं आहे. तर अर्धा इंच अंतर जाणार आहे. तुम्हाला जर शिवणात तुमचं पाव इंच जात असेल तर तुम्हाला पाव इंच घ्यायचं आहे. तर मी इथं अर्धा इंच अंतर घेतलेलं आहे. तर यावर आता एक दाब टीप देणार आहे. पट्टी लावून झाल्यावर वरी मी दाब टीप दिलेली आहे. आता उरलेला कपडा कट करून आता अस्तर बघा एक घडी मारून आतल्या बाजूला मुडपून घ्यायचा आहे आणि त्यावर एक टीप टाकायची आहे. तर इथं ही कमरपट्टी लावून झालेली आहे. बघा किती छान गळ्याला आकार आलेला आहे. इथे धागे दोरे गळ्याच्या कडेचे कट करून झाल्यावर गळ्याच्या कडेने आता एक मी गोल्डन कलरची लेस लावून घेत आहे बघा. तर याला त्रिकोणी पानं आहेत, समोसा आकाराची ही लेस आहे. तर मी यावर लावून घेत आहे. तर ही लेस किती छान दिसत आहे बघा. तर लेस ही एकदम कडेने लावायची आहे, गळ्याच्या कडेने कपडा सोडायचा नाही, तंतोतंत गळ्याच्या कडेने लेस लावून घ्यायची आहे. तर इथं एकदम गळ्याच्या कडेने लेस लावून झालेली आहे. तर याच लेसवर आता इथं आपल्याला अनेक वेळेस टीप टाकायची आहे, लेस ही व्यवस्थित बसेल. बघा यावर मी अनेक वेळेस इथं टीप मारून घेणार आहे, कारण की ही पानाची लेस आहे. अंगात ब्लाऊज घातल्यानंतर याचे पानं वरी होऊ शकतात, म्हणून आपल्याला यावर डबल टीप मारायची आहे. बघा अशा पद्धतीने इथं लेस लावून झालेली आहे. ज्या कोणी मैत्रिणी Sarika Fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika Fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा इथं गळ्याची डिझाईन किती छान झालेली आहे. तर या पानाच्या साईडने मी इथं अनेक लेस लावून घेणार आहे. तर लेस लावते वेळेस व्यवस्थित लेस लावायची आहे, लेस पानावर जाऊ द्यायची नाही, एकदम पानाच्या कडेने लेस आली पाहिजे. तर इथे मी डबल लेस लावून घेत आहे बघा. तुम्हाला जर ही लेस लावायची नसेल तर तुम्ही लावू नका आणि त्या ठिकाणी जर लेस लावायची आहे तुम्हाला तर तुम्ही अशी लेस लावून घ्यायची आहे. तर एकदम छान दिसणार आहे ही डबल लेस लावून शिवल्यानंतर अशी गळ्याची डिझाईन.
तर बघा इथं खालच्या साईडने ही एक लेस लावून झालेली आहे. तर बघा किती छान इथं गळा तयार झालेला आहे. तर यावर आपल्याला आता मणी लावून घ्यायचे आहेत. तर मी गोल्डन कलरचे मणी लावून घेत आहेत. बघा मणी लावायला दोरा मी गोल्डन कलरचाच वापरलेला आहे आणि असे मणी त्या पानाच्या टोकावर लावायचे आहेत. पानाचं वरचं जे टोक आहे त्या टोकावर मणी ठेवून डबल गाठ द्यायची आहे आपल्याला तिथं बघा. तर असं व्यवस्थित पूर्ण गळ्याला आपल्याला मणी लावून घ्यायचे आहेत. तर सावकाश मणी लावून घ्यायचे आहेत. मैत्रिणींनो, काठपदर ब्लाऊजवर साडीतल्या कपड्यापासून ही ब्लाऊज डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. माझ्या गोड ताईंनो, आता लग्नसराई आलेली आहे, तर आता तुम्हाला Sarika Fashion या चॅनलवर छान छान गळ्याची डिझाईन बघायला भेटतील. तर ज्या कोणी ताई Sarika Fashion या चॅनलसाठी नवीन असतील तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून साईडलाच घंटीचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तुम्ही जर नाही सबस्क्राईब केलं तर माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणार नाहीत, म्हणूनच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. तर बघा किती छान इथं गळ्याची डिझाईन तयार झालेली आहे. तर आता इथून तुम्हाला दररोज नवनवीन गळ्याचे आणि बाहीचे डिझाईन बघायला भेटतील. तर अशा पद्धतीने इथं मी मणी लावून घेतलेले आहेत. या ब्लाऊजचा पूर्ण फोटो मी तुम्हाला शेवटला दाखवणार आहे, कारण की याची बाही ही मी इतकी सुंदर केलेली आहे पण त्याचा व्हिडिओ अपलोड केला नाही. तुम्हाला जर कुणाला तशी बाही डिझाईनचा व्हिडिओ बघायचा आहे कटिंग आणि स्टिचिंगचा तर कमेंटमध्ये नक्की सांगा, तर त्या बाही डिझाईनचा मी व्हिडिओ लवकरच अपलोड करेन. बघा इथं मणी अशा पद्धतीने लावून झालेले आहेत. तुम्हाला जर ह्या ठिकाणी मोत्याचे मणी लावायचे असतील तर तुम्ही तेही मणी लावू शकता. तर मी इथं गोल्डन कलरचे मणी लावलेले आहेत. तर बघा इथं पूर्ण गळ्याला मणी लावून झालेले आहेत. मैत्रिणींनो बघा काठपदर ब्लाऊजवर साडीतल्या कपड्यापासून लग्नसराईसाठी इतकी सुंदर डिझाईन तयार झालेली आहे. तुम्हाला डिझाईन नक्कीच आवडली असेल. डिझाईन आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि ब्लाऊज डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या गोड ताईंनो, गळ्याची डिझाईन इथं बघून झालीच असेल, मग बाही डिझाईन आणि गळ्याची डिझाईन कशी झाली ते सांगायला विसरू नका. धन्यवाद.